jilhyachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
नमस्कार, मी साक्षी, News 24 सह्याद्रीमध्ये तुमचं स्वागत. पाहूया नगर जिल्ह्यातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा जिल्ह्याची खबरबातमध्ये. राहुरी शहरातून अहिल्यानगर मनमाड महामार्गावर अवजड वाहनांना बंदी असतानाही अगदी बिनधास्तपणे काही अवजड वाहने वाहतूक करताना पाहून शहरातील सामाजिक कार्यकर्त्यांनी थेट रस्त्यावर धाव घेऊन आंदोलन केले. दरम्यान माजी राज्यमंत्री प्राजक्त तनपुरे यांनी या महामार्गावरील अवजड वाहतुकीबाबत पोलीस प्रशासनाचा बेबनाव उघड केला. रक्कम घेऊन अवजड वाहने खुली आम सोडली जात आहेत अशी कबुली स्वतः एका वाहन चालकाने दिली आहे. त्यामुळे संतप्त झालेल्या तरुणांसह माजी मंत्री प्राजक्त तनपुरे यांनी अवजड वाहनांच्या वाहतूक बंदीसाठी पुन्हा रस्त्यावर उतरून आंदोलन करीत प्रशासनाचे लक्ष वेधले. पाथर्डी तालुक्यातील नुकसानीची पाहणी करून आमदार मोनिका राजळे यांनी गुरुवारी शेतकरी नागरिकांना दिलासा दिला. निवडुंगे, मढी, धामणगाव, शिरसवाडी, रांजणी, केळवंडी, चेकेवाडी, धनगरवाडी, रुपालचा तांडा, अल्हाणवाडी, धुमटवाडी, माणिकदौंडी, वंजारवाडी गावांना त्यांनी भेट दिली. आज त्या शेवगाव तालुक्यातील दौऱ्यावर असून शनिवारी पुन्हा पाथर्डी तालुक्यात पाहणी करणार आहेत. अनुसूचित जाती समावेश करून आरक्षणाचा लाभ अनुसूचित जाती प्रवर्गातून मिळावा या मागणीसाठी नंदीवाले तिरमली समाजाने नंदीबैलासह गुरुवारी जिल्हाधिकारी कार्यालयावर मोर्चा काढला. आरक्षण मागणीच्या जोरदार घोषणांनी परिसर दणाणला होता. जुने बस स्थानक येथे छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्यास अभिवादन करून तिरमली समाजाच्या मोर्चास प्रारंभ झाला. मोटारसायकल रॅली काढून महापालिकेसमोरील छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्यास पुष्पहार अर्पण करीत जिल्हाधिकारी कार्यालयावर पायी मोर्चा धडकला. अतिवृष्टीमुळे झालेल्या नुकसानीची आमसभेत सर्वात जास्त वेळ चर्चा होऊन नुकसानीचे पंचनामे करा, शेतकऱ्यांना वाऱ्यावर सोडणार नसून सरकारच्या मानगुटीवर बसून नुकसान भरपाई मिळवून देऊ असं आश्वासन आमदार रोहित पवार यांनी यावेळी दिलंय. आमदार पवार यांच्या पुढाकाराने कर्जतमध्ये आयोजित आमसभेत तालुक्यातील नागरिकांनी सर्व शासकीय विभागातील अधिकाऱ्यांविरोधात तक्रारीचा पाऊस पाडला. संतप्त झालेला आमदार पवार यांनी अधिकाऱ्यांना धारेवर धरत कधी समजून सांगत तर कधी कारवाईचा धाक दाखवत नागरिकांच्या अडचणी सोडवल्या.
नगर पाथर्डी रस्त्यावर बारा बाबळी गावच्या शिवारात भरधाव वेगातील चारचाकी कारची मोपेडला समोरून जोराची धडक बसून झालेल्या अपघातात पिता पुत्राचा गंभीर जखमी होऊन मृत्यू झाल्याची घटना 17 सप्टेंबर रोजी सकाळी 9:30च्या सुमारास घडली. अल्ताफ सय्यद व साहिल सय्यद अशी मयत पिता पुत्रांची नावे आहेत. मृत सय्यद यांचे बाराबाबळी येथे मदरशाजवळ मांस विक्रीचं दुकान होतं. दोघे पिता पुत्र कामानिमित्त त्यांच्या दुकानावर बाराबाबळीकडून भिंगारकडे येत होते. ते नामदेव फार्म समोरून आले असता भिंगारकडून पाथर्डीच्या दिशेने चाललेल्या चारचाकी कारची त्यांच्या दुचाकीला समोरून धडक बसली. jilhyachi khabarbatमध्ये घेऊया छोटीशी विश्रांती.
कॉंग्रॅच्युलेशन्स वहिनी, बाळ झाल्याबद्दल. पण मी ऐकलंय डिलिव्हरी फार क्रिटिकल होती, आता ठीक आहे ना सगळं?
अगं होता थोडा प्रॉब्लेम, पण स्त्रियांच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं मातृसेवा होतं ना साथीला, सगळं सुरळीत झालं. किशोर वयापासून ते रजोनिवृत्तीपर्यंत स्त्रीच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं ahmednagar मधील पहिलं स्त्री रुग्णालय Matruseva women's hospital obstetric ICU.
किशोरवयीन आणि विवाहपूर्व समुपदेशन, गरोदर माता तपासणी आणि प्रसूती, पहिल्या सिझेरियन नंतर नॉर्मल डिलिव्हरीची सोय.
Matruseva women's hospital, Sakkar Chowk, Navin Tilak road, Ahmednagar.
Phone 9850200017.
विश्रांतीनंतर तुमचं पुन्हा एकदा स्वागत. पाहूया पुढील Batamya. जमीन खरेदीची नोंद 7/12 उतार्यावर लावण्यासाठी वाडेगावांचा ग्राम महसूल अधिकारी दीपक भीमाजी साठे याला 8,000ची लाच घेताना बुधवारी रंगेहात पकडण्यात आलाय. अहिल्यानगर लाच लुचपत प्रतिबंधक विभागाने बुधवारी रात्री कारवाई केली. या प्रकरणी सुपा पोलीस ठाण्यात दीपक साठे याच्या विरोधात गुन्हा दाखल करण्यात आलाय. कुरुंद येथील तक्रारदाराने मुलगा व 2 पुतणे यांच्या नावावर 1 एकर 20 गुंठे जमीन त्यांच्या चुलत भावाकडून खरेदी केली होती. शहरात नगरपालिकेसमोर बुधवारी रात्री 2 गटात हाणामारी होऊन 3 तरुणांना चाकूने भोसकण्यात आलं. तीनही तरुण गंभीर जखमी असून त्यांच्यावर रुग्णालयात उपचार सुरू आहेत. शहर पोलीस ठाण्यात या प्रकरणी तक्रार देण्यात आली आहे. या प्रकरणी दोघा अल्पवयीन हल्लेखोरांना अटक करण्यात आली. या प्रकरणी नीरज धरेंद्र गुप्ता याने शहर पोलिसांकडे तक्रार दिली आहे. नेवासा कृषी उत्पन्न बाजार समितीच्या घोडेगाव उपआवारातील कांदा मार्केटमध्ये उन्हाळी गावरान कांद्याचे भाव पुन्हा घसरले आहेत. एक नंबर प्रतीचा कांद्याला केवळ 1300 रुपये क्विंटल प्रमाणे भाव लिलावात निघाले. कांद्याचे निच्चांकी दराचा फटका बसला असून शेतकऱ्याच्या डोळ्यात पाणी आल्याने कांदा शेतकऱ्यांना रडवतोय अशी परिस्थिती निर्माण झाली आहे. घोडेगाव उपबाजारात लिलावासाठी कांदा मोठ्या प्रमाणात येत आहे. घोडेगाव हे कांद्याच्या लिलावासाठी मध्यवर्ती व योग्य दर मिळणारे ठिकाण असल्याने राहुरी, नेवासा, गंगापूर, पाथर्डी, शेवगाव, नगर तालुका आदी ठिकाणाहून मोठ्या प्रमाणात कांदा येथे लिलावासाठी येत आहे.
जिल्ह्याची खबरबातमध्ये इथेच थांबतोय. तुम्ही पाहत राहा News 24 Sahyadri.
jilhyachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक होते Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची, News 24 Sahyadri.